जीव जीवनस्य जीवनम म्हणजे एक जीव जगण्यासाठी दुसऱ्या जीवावर अवलंबून असतो. जैवविविधता असते, अन्नसाखळी असते. त्याचप्रमाणे त्याची मुख्य भूमिका अन्नसाखळीची पार पाडते ती म्हणजे शेती. शेती म्हणजे आपल्या भारतातील एक प्रमुख व्यवसाय. जर आपण महाराष्ट्राच्या जर वरती म्हणजे घाटमाथ्यावर जर गेलो तर तिथे मोठ्या मोठ्या प्रकारात म्हणजे मोठ्या मोठ्या प्रमाणात मोठी अशी शेती असते, अगदी एकरांमध्ये असते, हेक्टरमध्ये असते. परंतु आपण जर कोकणामध्ये आलो तर शेती ही फारच कमी दिसते, म्हणजे जवळजवळ गुंठे वगैरे याचा माप होतो, फारच कमी असते. त्यामुळं काय होतं की शेती म्हणजे व्यवसाय तर आहेच, पण नुसताच व्यवसाय नसून तर एक जगण्याची कला आहे. आज आपण पेण तालुक्यातील खारेपाटात आलेलो आहोत आणि खारेपाटातील शेती अनुभवायला आलो आहोत. ही शेती कोरडवाहू शेती आहे, म्हणजे ही वर्षभर शेती होत नाही. तर त्या शेतीची जी काही मजा आहे, म्हणजे शेतकरी इथला जो आहे तो शेतीला एक सण समजून साजरा करतो. तर ती शेती आता आपण पाहायला जाणार आहोत. तर बघा आपले छोटे मित्र आलेले आहेत सोबत. एक कुठे चाललो? शेतात चाललं. काय काय चालवलं आहे सोबत? काय चालवलं आहे?
केली, पिशव्या, राशा, पिशवी,
केली. आणि त्या हातात काय तुमच्या? पिशवी. आणि पुढे त्याच्या हातात काय?
दोऱ्या.
हां, चला तर आता आपण आपले मित्र मिळालेले आहेत. एक आहे आपला आयांश, एक आहे आपला दक्ष आणि एक आहे आपला अर्णव. तर आता आपण या मित्रांच्या सोबत जाणार आहोत. ते माझे नातेवाईकच आहेत, परंतु सध्या मी नात्याचा उल्लेख करत नाही. व्हिडिओमध्ये आपण त्यांना मित्र म्हणून उल्लेख करूया, कारण बऱ्याच वेळा काय होतं की ब्लॉग चांगला बनण्यासाठी आपले छोटे मित्र फार उपयोगी येतात. नमस्कार मित्रांनो, मी sagar patil आज एका नव्या ब्लॉगमध्ये तुमचे भरभरून असे स्वागत करत आहे. आज आपला ब्लॉग आहे ना तो शेतीचा ब्लॉग आहे. गेली 3 वर्ष या ब्लॉगसाठी मी तडफडलो, भरपूर ठिकाणी शोधाशोध केली, परंतु हा ब्लॉग मला शूट करता आला नाही, कारण त्यासाठी शेतकरीच मिळत नव्हता. तर शेतकरी मिळत नव्हता म्हणजे असं नाही की शेती होत नाही, शेती होते, परंतु कसं काही जण लाजतात, कारण बऱ्याच वेळा काय होतं की शेतावर जास्त स्त्रीवर्ग असतो, त्यामुळं बरेच जण बोलतात की नको या आवाजात आमची व्हिडिओ नको, म्हणून मी ते काढली नव्हती. तर आज आपण आलो आहोत उर्नोली या गावामध्ये, पेण तालुक्यातील उर्नोली गावामध्ये खारेपाटातील जी शेती आहे, जी कोरडवाहू शेती आहे, ती आपण अनुभवायला आलेलो आहोत. आता आपण पाहूया. अर्णव, कुठे आहे शेत आपला? हा शेत आहे, ही माणसं आहेत ती. ओके, चला आपण चाललोत. अगदी मुसाफिर हूँ यारो, मुसाफिर हूँ यारो, ना घर है ना ठिकाना, मुझे चलते जाना है, मुझे चलते जाना है. चला आपण आता शेतावर आलो आणि इथं आपल्याला पेंढ्याचा बघा इथं चिखल आहे, तर चिखलात म्हणजे पाय रुतू नये म्हणून एक केलेली अरेंजमेंट आहे. आमचा शेतकरी देखील एक फार मोठा शास्त्रज्ञ आहे.
म्हणजे खारेपाटातील भटकंती करत करत शेवटी त्या मुक्कामी पोचलोय. आणि पोचवायला मेन बघा मार्गदर्शक गोलू, कारण तो गोलू पुढंच होता, आयुष त्याचं नाव आहे, आम्ही त्याला गोलू म्हणतो. तर आता आपण जिथे म्हणजे शेतीची कामं केली जातात ती कशी केली जातात वगैरे ते तर आपण पाहणार आहोत. शेतीची कामं आहेत ती आम्हाला दाखवायला चला ना.
इकडे आहे त्या.
हा चला आता आपण पाहूया. आता आपण जिथं आहोत तिथे मळणी चालू आहे.
ज्या दिवसाची आणि ज्या क्षणाची वाट पाहत होतो तो क्षण शेवटी आलाच. ह्या गोष्टीला जवळजवळ 3 वर्ष झाली. तिसऱ्या वर्षी शेवटी ती गोष्ट प्रत्यक्षात सत्यात उतरली. सध्या मळणी चालू आहे, आपण पाहतच आहात.
म्हणजे अगोदर भारा म्हणजे आता शेती सुकी दिसते, म्हणजे असं कसं आहे बांधून ठेवायचा. जर आपण नीट निरीक्षण केलं की आपल्या या देशातला एक शास्त्रज्ञ, कारण शेतकरी हा खरा शास्त्रज्ञ आहे, आपण जर पाहिलं तर ही जी अखंड शेती आहे ही पूर्ण पावसावर अवलंबून असणारी कोरडवाहू शेती आहे. कोणत्याही प्रकारचा धरणाचा पाणी पुरवठा नाही आहे, अगदी देवाच्या भरोशावर चालणारी शेती आहे. आणि त्याच्यामध्ये कसं मॅनेजमेंट करायचं हे आमच्या खारेपाटच्या शेतकऱ्यांकडे तुम्ही शिकून घ्यावं. बघूया आता तिथे म्हणजे झोडपतात, म्हणजे मळणी करतात, आणि इकडे काय केलं जातं बघूया. हां, इथे बघा जो आपल्या म्हणजे भातामध्ये कचरा वगैरे असतो तो वाऱ्याच्या साहाय्याने उडवला जातो आणि इथं प्युअर भात असं. आणि इथं आता काय करता तुम्ही?
हरप हरप मारतो, त्यामुळे भात साफ होतो.
हां हां हां, म्हणजे आता भात साठवण्याची प्रक्रिया चालू आहे.
हा भात हरपण्याची पुढे हरपल्यानंतर हा पोत्यामध्ये भरून छान आपल्या घरी न्यायचा.
हां हां, आजूबाजूला आपण जर बघितलं तर भारा भरून ठेवलेला आहे. बघा हा भात आहे आणि इथं उचलून चालवलेला आहे.
दुपारी 12चा सुमार आणि कडाक्याचं ऊन. या कडाक्याच्या उन्हात देखील आमचा शेतकरी मात्र या उन्हाचा सामना करत या शेतीची कामं करतो.
भात भरताय?
नाही, आवणी.
नाही, आवणी. हां हां
हा आवणी हा खायला चांगला असतो, बारीक दाणा असतो आणि टेस्टी असतो एकदम.
हां हां, बारीक असतो. हे
हे आहे आमच्या खारेपाटचं सोनं.
आपण बघितलंच आहेत ना खारेपाटचं सोनं. खारेपाट खूपच सुंदर आहे. पावसाळी खूप सुंदर असा नजारा पाहावयास मिळतो आणि उन्हाळी देखील, कारण आजूबाजूला असणारं खाडीचं पाणी अगदी स्वच्छ पाणी हो, आणि त्याच्या बाजूला असणारी ही शेती.
काय
आता आपण शेतीची प्रक्रिया पाहत आहोत. मग असे भात झोडपलं, ते असं म्हणजे वारवलं, त्यातून घाण कचरा काढला आणि आता पोत्यात भरून त्याला व्यवस्थित ठिकाणी आता तिथे स्टोअर करायचं आहे.
ठीक आहे, चालेल.
हे नंतर डोक्यावर नेतील ते आपण पाहणारच आहोत. आणि आता आपल्यासमोर ते काका आहेत, त्याबरोबर गुरुजी देखील आहेत.
हा करा.
ते उत्कृष्टपणे आपल्याला कसं काम केलं जातं ते दाखवत आहेत आणि मार्गदर्शन देखील करत आहेत.
आता ही केली ते काय, याला काय म्हणतात?
वारून म्हणतो, वारून.
वारवणे म्हणजे कचरा काढण्यासाठी,
हा कचरा पळीस निघतो यातून.
पलीस वगैरे नाही. हा बरोबर.
या हरप म्हणतो आणि पळीस
तुला ते बघा त्याच्यावर काठी मारतात, त्याचा काय, त्याला काय म्हणतात?
गुद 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 दूध कुठनं
गुत गुत ना. मग याच्यामध्ये पण भात निघतो. बघा आपण जर संपूर्ण आता प्रक्रिया पाहून घेऊया. इथे बघा, इथे भारा जो बांधलेला आहे तो उचललेला आहे, बाजूला झोडपण्याची प्रक्रिया चालू असते. त्याच्या बाजूला तिकडं जो पेंडा असतो तो काढण्याचं काम चालू असतं आणि त्या पेंड्यामध्ये काही थोडाफार भात राहिला असतो तर तो काढण्यासाठी देखील इथे एक वेगळी प्रक्रिया चालू आहे. आणि इथे आपण आता थोड्याच वेळात पाहिलं होतं की जे भात म्हणजे वारवणे म्हणजे वाऱ्यावर तो भात असं टाकला की त्यातून पलीस वगैरे बाहेर निघतो, पलीस भुसा बाहेर निघतो आणि एक म्हणजे असे शुद्ध दाणे आपल्या घरी येतात.
पळीस भुसा बाहेर.
बघा कसं की भर उन्हामध्ये व्हिडिओ शूट करतो. तुम्हाला असं वाटत असेल की तुम्हाला उन्हाचा त्रास होत असेल, पण उन्हाचा त्रास होत नाही, कारण मी याच मातीतला आहे. आपण जर पाहिलं नीट तर आता बघा जी आपण शेतीची कामं पाहिली तर ही शेती म्हणजे नुसती शेती नसून तर तो एक सण आहे, म्हणजे आमच्या शेतकऱ्यांचा सण आहे, एक इकोसिस्टीम आहे. आता ही इकोसिस्टीम काय आहे तुम्हाला मी थोड्याच वेळात दाखवतो. तुम्हाला मी सांगत होतो की इकोसिस्टीम ही काय आहे. आता जे समोर जे दिसत आहे बघा, उर्नोली गाव आहे, त्या नाही आजूबाजूला जे दिसते ना ही सर्व, तर ही सर्व कांदळवन आहेत. बघा चारही बाजूला कांदळवन आहे त्या गावच्या, ही संपूर्ण कांदळवन आहेत, म्हणजे खारपुटी आपली म्हटली जाते ती. आणि इथे ती शेती आहे. ही जी शेती या चालीवर त्या शेतीचं पाण्याचं मॅनेजमेंट केलं जातं आणि त्याच्याने काय होतं की शेतीला व्यवस्थित पाणी पुरवठा होऊन हे पीक हातात येतं. परंतु काही समस्या देखील आहेत, कारण आता निसर्ग बदलामुळं, पर्यावरण बदलीय वातावरणामुळं बऱ्याचशा कोरडवाहू शेतींना फटका देखील बसतो. ते त्याचं नंतर आपण एक विश्लेषण करूच समजा.
परंतु एवढं सगळी संकटे असूनसुद्धा आमचा खारेपाटचा शेतकरी जो आहे, म्हणजे उत्तर कोकणातला खारेपाटचा जो शेतकरी आहे, तर तो म्हणजे किती एकदम धीराने आहे. कारण ही जी जमीन आहे ना, ही संपूर्ण खारभूमी आहे. ती जी कांदळवन आहे ते कांदळवनच्या मध्ये समुद्र आहे. या जेवढे कांदळवन दिसतं ते कांदळवन सगळीकडे समुद्र आहे आणि त्याच्यामध्ये ही शेती आहे. तेव्हा त्या इकोसिस्टीमला जुळणारी ही शेती आज आपण इथे पाहतच आहोत. बघा इथे शेती आणि हे आहे आपलं शेतावरचं जेवण. आयांश जेवायला बसलास? हा, पाणी पितो. आणि तिकडे माणसं देखील जेवत आहेत आपण पाहिलं तर. तर मित्रांनो संध्याकाळचे 4 वाजलेत आणि आता जवळजवळ शेतीची बरीच कामं आटोपली देखील असेल, कारण मी जेव्हा गेलो होतो तेव्हा बरीच कामं म्हणजे पटापट केली होती. बाजूला मित्र देखील आता सोबत परत चाललेत आणि आणखी एक मित्र जो असतो तो नेहमी पुढेच असतो, गोलू. हा नेहमी पुढे असतो, याला भरपूर अशी हौस आहे शेतावर जाण्याची. आज आपला प्रमुख मार्गदर्शक गोलू आहे, आपण सोबतच जाऊया त्याच्या. बघा मगाशी आपण इथे आलो होतो आणि आता संध्याकाळ झालेली आहे. आता कुठेतरी टाकी गायब दिसते. आता पुढे काय काय काम चालू आहे त्यात आपण डायरेक्ट शेतकऱ्यांना विचारूया. आता कोणतं काम चालू आहे?
आता सुद्धा भात आम्ही मळणी उरकलेली आहे, पूर्ण मळणी उरकली, भात झालेलं आहे.
हां बरोबर, हां हां,
आता परत भात एकत्र करून परत तो वारवण्याचं काम करतो आम्ही, कारण तो शेवटचा भात असतो त्याच्यात खूप कचरा असते, पळजी भरपूर असते, भुसा असतो,
परत वारंवार काम करतात. हां हां हां, पलजी वगैरे, पलजी भरपूर असते. आणि आता तिकडे काय करतात ते?
ते गुत कुटतात.
हां ते मगाशी तिकडे चालू होते ते, बरोबर,
हा, ते गुत कुटण्याचा कार्यक्रम असतो आणि गुत कुटून ते परत वारव देतात.
परत वारव देतात, बरोबर.
हा, वारव देतात, म्हणजे त्यातला सगळं तो वाहून भात खाली पडतो.
आणि हा आता वारवलेला भात आहे.
हा वारवला भात आहे.
हा
भात मापण्याचं काम चालू आहे.
भात हा.
मापण्याचं काम चालू आहे.
आता जर आपण बघितलं बघा, हे आहे आपलं सोनं, ओरिजिनल सोनं म्हणजे हेच असतं <laughs> का नाही, कोलमचा भात,
हा कोलमचा भात आहे. याचं नाव काय आपला?
आवणी ना, आवणी आवणी.
हा, आवणी आवणी.
आणि इथं जर आपण पाहिलं तर इथं बघा भाताची ही साठवणूक केलेली आहे. आता या पिशव्या आपल्या असणारे इथे शेतकरी आपल्या डोक्यावर नेतील, कारण इथे टेम्पो येऊ शकत नाही आहे.
आता हा वाहतूक केल्यानंतर पुढे गेलो तापावं लागेल की डायरेक्ट स्टोअर करू शकतो आपण?
नाही, तापावं लागणार नाही.
डायरेक्ट आपण साठवू शकतो.
साठवून घरी नेल्यानंतर तो काय थोड्या दिवसांनी तो गिरणीमध्ये न्यायचा दळायला.
हां हां बरोबर, दलायला बरं,
दळायला तर ते दळून तांदूळ आम्ही परत घरी आणणार.
समजलं समजलं, ठीक आहे. आपण जर पाहिलं तर बघा हे शेतघर आहे आणि त्याच्या बाजूला म्हणजे जे भात वारवतात ती प्रक्रिया चालू आहे. म्हणजे कशी घाण बाहेर जातं वाऱ्यामुळं आणि आपला ओरिजिनल भात जो असतो तो इथे येतो. आता संध्याकाळचे 4 वाजलेत आणि तिथं बघा बाजूला म्हणजे मगाशी भात वारत होते तो प्रकार चालू आहे, ती प्रक्रिया चालू आहे. आणि इथून कापलेला आणि झोडपलेला जो भात आहे तो आता वाहतुकीचं काम चालू आहे. आपण आता ज्या मळणीसाठी आलो होतो ती मळणी आपण पूर्ण पाहिली, म्हणजे तिथली झोडपण्याची प्रक्रिया वगैरे सर्व काही गोष्टी पाहिल्या. तर अजून बाजूला एक मळणी आहे, तिथं आपल्याला म्हणजे ह्या मळणीमध्ये एक गोष्ट पाहायला मिळेल ना, ती आपल्याला बाजूच्या मळणीमध्ये पाहायला मिळेल. ती काय गोष्ट आहे तिथं आपल्याला गेल्यावर समजेल. म्हणजे ही पण मळणी मस्त होती, पूर्ण प्रोसेसमध्ये भेटली. ॲक्च्युली प्रोसेस ती असते, परंतु काही वेळी काय होतं की भात कापल्यानंतर माणसं उशिरा मिळतात, तर त्यासाठी काय प्रोसेस आहे तर ती गोष्ट पाहायला आपण आता दुसऱ्या मळणीमध्ये जाऊ आणि तिथून जरा एक आढावा घेऊ. बघा जी गोष्ट आपण इथे या मळणीशी शोधायला आलो ती आपल्याला मिळेलच. आता इथं बाजूला बघा भारे दिसतात आणि त्यांना कुठल्या तरी गोष्टीने बांधलेलं आहे, त्याची माहिती तर घेऊच. जर आपण बघितलं तर बाजूला मळणी चालू आहे, तर म्हणजे वारवणे ही चालू आहे. म्हणजे वारवणे म्हणजे काय की वाऱ्यावर भात असा वरून फेकतात सुपात फेकून आणि त्याच्यातून जी घाण असते ती बाजूला जाते आणि ओरिजिनल भात जो असतो तो इथे राहतो. तर आपण एका शेतकऱ्याला भेटूया, जाणकार शेतकऱ्याला भेटूया जरा. नमस्कार, आम्ही या मळणीवर एका गोष्टीची म्हणजे एका गोष्टीचा शोध घेण्यासाठी आलेलो आहोत.
नमस्कार. या.
उरवा काय असतो
उरवा यो भारा एकत्र करून उरवा केला जातो.
जरा दाखवशो आम्हाला?
हा
दाखवाया.
हा उरवा, हा याला मळणी बोलतात, म्हणजे उरव्याला मळणी घालतात बोलतात याला उरव्याला.
हा उरवा, बरोबर. हां हां, म्हणजे आतमध्ये आता जो भार आहे तो भात भरलेला आहे काय?
भात भरलेला आहे.
भात भरलेला आहे का?
हा
हा, आणि तो बांधतात कशाच?
बांधतात एका बंधाने, म्हणजे वल घेतात आणि बांधतात.
दाखवा जरा आम्हाला तो.
हा पण
हा, म्हणजे दोरी वगैरे नाही, म्हणजे पेंड्याचं बंद करतात,
दोरीवर नाही, पेंड्याचा बंद करून त्याला बांधला जातो हा भारा, त्याला भारा म्हणतात.
त्याला बांधला जातो. हा, म्हणजे जो नैसर्गिक दोरी मिळते तीच.
तेच
हा हा बरोबर. आणि जो भारा आहे तो हाय,
हा भारा.
हां
ह्यो भारा या बंधाने आवडला जातो.
बरोबर.
हा,
मग म्हणजे उरवा बनवण्याचं कारण काय असतं नक्की?
उरवा बनवण्याचं कारण म्हणजे एका ठिकाणी गोला केला जातो सगळा तण, म्हणजे त्याला तण बोलतात.
तण बोलतात, बरोबर.
हा, तो तण एका ठिकाणी गोला केला जातो आणि तो सारखा राहतो, म्हणजे व्यवस्थित राहतो.
हा व्यवस्थित राहतो.
मग केव्हाही मळणी काढली तरी जमू शकतो.
हा म्हणजे माणसांचा आपला प्रॉब्लेम होतो कधी कधी, माणसं भेटत नाही वेळेवर वगैरे, आणि माणसं मग जेव्हा आपल्याला भेटेल तेव्हा आपण उरव्याशी भात करून म्हणजे मळणी करू शकतो.
हा हा, भात काढून मग म्हणजे भारा काढून सोडला जातो.
म्हणजे आता साधारण आता हा जो उरवा आहे ना, हा किती दिवसाचा असेल?
यो जवळजवळ 15 दिवसाचा आहे.
15 दिवसाचा. म्हणजे 15 दिवस भात असाच आहे आणि नंतर मग इथं मळणीला आणलेला आहे.
हा, मळणीला आणलेला.
बरोबर बरोबर, धन्यवाद.
हा,
त्या मळणीवर जसे आपल्या टाक्या भेटल्या तसं या मळणीवर देखील टाक्या भेटलेल्या आहेत. आता इथं नारळ आहे, त्या नारळाचं काय नक्की?
नारळ ह्यो आपल्या म्हणजे मळणीत मानला जातो.
हा हा
गणपतीचा तो गणपती जवळ पूजनासाठी नारळ ठेवलेला असतो, तो खास मळणीसाठी.
हा हा मळणीसाठी.
हा,
हा म्हणजे बरोबर, जसं आपण गणपती वगैरे पुजतो त्याचप्रमाणे अन्नाला आपण देवाचा दर्जा दिलेला आहे.
तसा. आणि तिथे एक कोयता म्हणून म्हणजे खरल म्हणून एक असतो.
हा म्हणजे हे प्रतीक आहे आपलं.
हा, प्रतीक.
बघा आपण बघितलं तर शेतकऱ्याचं प्रतीक जे आहे, शेतकरी जो आहे तो आपल्या शेताला म्हणजे देवासमान समजतो आणि त्याला नारळ देतो एक.
हा हा,
हा नारळ म्हणजे प्रत्येक मळणीला असतो, असं काय नाही की पहिलाच आहे वगैरे असं काय नाही ना.
मळणीला असतो. नाही नाही, पहिलाच नाही, प्रत्येक मळणी. आणि जो देवाचा नारळ असतो तो पुजलेला, तो खास मळणी संपूर्ण मळण्या होतील तेव्हा तो फोडला जातो.
हा बरोबर. सर्वात भारी वाटलं की छत्रपतींचा पोवाडा चालू आहे आणि त्याच्या बाजूला आपला शेतकरी पोवाडा ऐकून इथं शेतीचे कामं करतोय. भाऊ मग मळणी झाली का तुमची?
हा, झाली झाली.
मग आता फक्त तुम्ही काय करताय, वारवता?
भात वारून घरी न्यायचा फक्त.
म्हणजे अगोदर मळणी केल्यानंतर भात इथंच होता?
नाही, हा अगोदर भाजीच होता सर्व.
बरोबर. हा तुमचा कुठला भात आहे? जरा दाणे वेगळे वाटतात.
कर्जत 3.
कर्जत 3. बरोबर, धन्यवाद. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट एकदा नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया लवकरच एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांचे खूप खूप धन्यवाद. जय एकवीराई.